हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मस्त असा झटपट आपण प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. आता गणपतीही चालू आहेत, तर गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी ना छान असा केळ टाकून आहे ना शिरा बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे आहे ना अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं तापवून घेतले. आता त्याच्यातलं पाव लिटर दूध घेतले, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी टाकलेलं आहे. दूध आणि पाणी आहे ना एका साईडला आपण छान असं गरम करून घेऊयात. आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये ना एक मोठा चमच आहे ना तूप टाकलेला आहे. आणि इथे ना अर्धा किलो आहे ना, अर्धा किलोपेक्षा जास्त आहे ना रवा घेतलेला आहे, जाड रवा आहे. आणि तूप छान असं वितळलं की त्याच्यामध्ये ना आपण आता रवा टाकूयात. आणि रवा छान असा आहे ना भाजून घ्यायचा. तूप चांगलं वितळलं की रवा टाकायचा आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा. आणि मीडियम गॅसवरती ना एक 5 ते 7 मिनिट आहे ना रवा आपण आहे ना मस्त असा भाजून घेणार आहे. एकसारखा हलवत राहायचा म्हणजे रवा सगळा व्यवस्थित असा भाजला जातो. आणि रवा छान असा भाजला की आपला शिराही खूप सुंदर होतो आणि अजिबात चिकट होत नाही, आपला शिरा मस्त होतो. आता रवा भाजलेला आहे, आता एका ताटामध्ये काढून ठेवलेला आहे. आता इथे ना 2 केळी घेतलेली आहेत. केळी अगोदरच आहे ना सोलून चिरून ठेवायची नाहीत, काळी पडतात. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण वापरणार आहे त्याच वेळेस केळी आपण आहे ना लगेच चिरून घेणार आहे. तर छान अशी केळी चिरून घेऊयात. पाहू शकता मस्त असे बारीक बारीक आहे ना तुकडे करून घेतलेले आहेत आणि पिकलेली केळी आहे. दोन्ही केळी ना आपण सोलून चिरून घेतलेली आहे. आता इकडे एका कढईमध्ये ना तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अजून एक चमच तूप टाकलेला आहे. 2 चमच तूपचा आपण इथे वापर केलेला आहे. आता इथे ना काजू आणि बदाम आहे ना तुकडे करून घेतलेले आहे. तेल छान असं गरम झालं, तेल आणि तूप, की त्याच्यामध्ये काजू आणि बदाम टाकूयात. आणि हे ना 1-2 मिनिट आहे ना तेलामध्ये छान असं तळून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये ना आपण केळ जे चिरून घेतलेलं आहे ना ते केळ टाकूयात. तर प्रत्येकाची पद्धत आहे ना वेगळी असते. केळ टाकून जर शिरा बनवायचा असेल ना तर प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने टाकतं. तर मी ह्या पद्धतीने बनवलेला आहे, खूप सुंदर होतो. आणि केळ आहे ना तेलामध्ये छान असं आपल्याला आहे ना शिजवून घ्यायचं आहे.
पाहू शकता. आणि एकदम छोटे छोटे असे केळं आपण आहे ना चिरून घेतलेला आहे. काजू बदाम ही छान असे आहेत ना तेलामध्ये आपले एकदम क्रंची असे भाजलेले आहेत. आणि पाहू शकता केळसुद्धा आपलं आहे ना मस्त असं एकदम मऊ मऊ असं दिसतंय. शिरा खाताना आहे ना केळ आपला अजिबात कुठंही कच्चं लागत नाही. तेलामध्ये ह्या पद्धतीने करून बघा. हे बघा आता छान असं हे भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण रवा टाकूयात. आता रवाही अगोदर आपण भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ रवा भाजायला आपल्याला आहे ना लागत नाही. गॅस एकदम मीडियम ठेवायचा. रवा टाकलेला आहे आणि छान असं हे रवा आपण आहे ना मिक्स करून घेऊयात. रवा जेवढा छान असा भाजल ना तेवढा शिरा आपला खूप सुंदर असा होतो. आणि मीडियम गॅसवरतीच रवा भाजायचा, म्हणजे मस्त असा फुलला जातो रवा. एकसारखं व्यवस्थित असं आहे ना हे आपण ह्याचा आता कलर चेंज होईपर्यंत आहे ना बदलून भाजायचा आहे. हे बघा मस्त असा आपला खूप सुंदर असा आपला रवा भाजत तिथे आलेला आहे. पाहू शकता खूप सुंदर दिसतोय. एकसारखं हलवत राहायचं. पाहू शकता छान असं आहे ना रवा केळी मस्त असं एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकूयात आणि साखर टाकूयात. आणि आता हेही छान असं एकजीव व्यवस्थित असं करून घेऊयात. व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं. पाहू शकता मस्त असा खूप सुंदर असा रवा आपला आहे ना भाजलेला आहे. आता इथे गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी मिक्स जे गरम करून घेतलेले ते टाकूयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गॅस मीडियमच ठेवायचा, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे राहिलेलं थोडंसं दूध होतं ना तेही आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघू शकता जे राहिलेलं दूध होतं ते टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊयात आणि गॅस आपला बारीकच आहे. आता ह्याच्यावरती ना आपण झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनिटांनी ना आपण झाकण उघडूयात. छान अशी 5 मिनिटाची वाफ द्यायची, म्हणजे रवा आपला छान असा फुलला जातो. पाहू शकता 5 मिनिटे झालेली आहेत. पुन्हा व्यवस्थित असं हे एकजीव करून घेऊयात.
व्यवस्थित असं आहे ना मिक्स करून घ्यायचं. मस्त असा घमघमाट असा सुटलेला आहे. आता ह्याच्यावरती अजून आहे ना 2 चमच आहे ना तूप टाकलेलं आहे. एकूण इथे मी 4 चमच तुपाचा वापर केलेला आहे. ते मी 2 चमच तूप टाकलेलं आहे. पुन्हा छान असं हे आपण मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटाची ना वाफ काढून घेऊयात. तर मस्त असा झटपट केळी टाकून आहे ना प्रसादाचा शिरा बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने गणपती स्पेशल प्रसादासाठी ना केळीचा शिरा बनवू शकता आणि मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.